आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. उत्तर प्रदेशच्या बुलंद शहरहून वैष्णोदेवीच्या दर्शनाला जात असलेल्या टेम्पो ट्रॅव्हलने ट्रेलरला पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये एकाच कुटुंबातील 7 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 19 जण जखमी झाली आहेत. अंबाला दिल्ली हायवेवर मोहोळाजवळ हा भीषण अपघात रात्री 2च्या सुमारास झालाय. टेम्पो ट्रॅव्हलरची अवस्था पाहून अपघाताच्या तीव्रतेचा अंदाज येऊ शकतो. ही टेम्पो ट्रॅव्हलर निम्मी चेपली गेली आहे. मृतांमध्ये 6 महिन्यांच्या बालिकेचाही समावेश आहे. जखमी हायवेवर इकडे तिकडे फेकले गेले, तर काही जखमी बसमध्ये अडकले होते. हायवेवरून जाणाऱ्यांनी तातडीने जखमींना मदत केली. पोलिसांनी अपघातस्थळी पोहोचत जखमींना 2 वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. काही जखमींची प्रकृती गंभीर असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. या कुटुंबातील एक जखमी धीरजाने सांगितले की ते 23 तारखेला सायंकाळी वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी निघाले होते. सर्वजण एकाच कुटुंबातील आहेत. अचानक ट्रेलरच्या समोर एक वाहन आलं, त्यामुळे त्यांनी अचानक ब्रेक दाबला. यामुळे ट्रॅव्हलर मागून धडकली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.